महाराष्ट्र राज्याचा 2024-25 या वर्षीचा अंतरिम अर्थसंकल्प आज विधानसभेमध्ये सादर करण्यात आला. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर विमानतळाच्या विस्तारासाठी 500 कोटींची तरतूद करण्यात आल्याची घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. आज सादर केलेला अर्थसंकल्प येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून फक्त आकड्यांची फुगवण करून सांगितल्याचं विरोधी पक्षांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि कम्युनिस्ट पक्ष या सर्वांनी राज्याच्या अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
सन 2024-25 या आर्थिक वर्षातील पहिल्या 4 महिन्यांच्या खर्चासाठी तरतूद करणे आवश्यक आहे. त्यासाठी मी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्पाद्वारे लेखानुदानाचा प्रस्ताव सन्माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. कार्यक्रम आणि अनिवार्य खर्चाच्या नवीन बाबींचा समावेश करून लोकसभा निवडणुकीनंतर पुढील अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन समन्यायी हिंदवी स्वराज्याचा पाया रचला. त्यांची 394वी जयंती आपण सर्वांनी नुकतीच उत्साहात साजरी केली. त्यानिमित्त राज्याच्या प्रेरणादायी इतिहासाची साक्ष सांगणारा भव्य हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये संपन्न झाला. मौजे वडज, तालुका जुन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवनेरी संग्रहालय उभारण्याचे शासनाने निश्चित केले आहे. त्यात वस्तू संग्रहालय, शिवकालीन गाव, किल्ल्यांची प्रतिकृती, खुले सभागृह इत्यादी बाबींचा समावेश असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या शिवशकानुसार महाराजांच्या राज्याभिषेकाचे 350वे वर्ष राज्यात सध्या साजरे करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शिवरायांच्या अलौकिक व प्रेरणादायी कार्याचा प्रसार संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमाद्वारे करण्यात येत आहे.
केवळ 4 महिन्यासाठी एप्रिल ते जुलैपर्यंतच्या काळासाठी सादर केलेला हा अर्थसंकल्प अपेक्षेप्रमाणे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सादर केलेला आहे. घोषणांचा पाऊस पाडलेला आहे. जलजीवन योजना असेल, शेतीचं नुकसान जे वन्य प्राण्यामुळं होतं आहे त्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जीच्याच नावाने, श्यामाप्रसाद मुखर्जीचंच नाव कसं आठवलं, श्यामाप्रसाद मुखर्जीच्या नावाने योजना आणणं असेल किंवा हे कृषी पंपासाठीची योजना असेल, ह्या सगळ्याचा विचार केला या घोषणांचा, तर गेल्या वर्षी अर्थमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी जे बजेट सादर केलेलं होतं आणि त्याही बजेटमध्ये ज्या घोषणा केलेल्या होत्या त्याची पूर्तता झाली का पूर्ण, ह्याचा विचार केला आहे का अजित पवारनी?
गेल्या वर्षीच्याच घोषणाची अंमलबजावणी नाही, घोषणावर घोषणा करत जाणार तुम्ही, बजेट देत जाणार आणि यासाठी शेतकरी, शेतमजूर किंवा अंगणवाडी कर्मचारी असतील, आशा कर्मचारी असतील, असंघटित क्षेत्रातील कर्मचारी असतील, त्यांच्यासाठी काहीच दिलेलं नाही आहे. 54 दिवस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे आणि त्यावेळी अदिती तटकरे, अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी वारंवार चर्चा झालेली आहे. आम्ही बजेटमध्ये काहीतरी देऊच सांगितलेलं आहे, अद्यापही दिलेलं नाही. सध्या महिनाभरापासून आशा कर्मचाऱ्यांचा संप आझाद मैदानावर सुरू आहे. त्यांना परवा आश्वासन दिलं होतं, अजित पवारचं आजच्या वर्तमानपत्रातही स्टेटमेंट आहे की आम्ही 2 पावलं मागं जाऊ, तुम्ही 2 पावलं मागे या, पण तुम्ही 2 पावलं देखील मागं गेलेलं नाही आहेत. असे काहीच त्यांच्यासाठी जाहीर केलेलं नाही आहे. किमान वेतन तर सोडा, परंतु मानधनात वाढ आणि दरमहाचं पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा जो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला होता त्या संदर्भातही काही सांगितलेलं नाही आहे. आणि म्हणून ही बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आहे. हे नुसत्या घोषणावर घोषणा करत जाणारं हे सरकार आहे. अल्पसंख्याकाच्या विद्यार्थ्यासाठी मदरशाला काही अनुदान 2 लाखावरून 10 लाख करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अरे पण मुस्लिम विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती मिळत नाही आहे, त्या संदर्भात तुम्ही काही केलेलं नाही आहे. गोरगरिबाच्या शाळा ज्या आहेत ते जिथं शिक्षण घेतात, जिथं की गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही, जैन इंटरनॅशनल स्कूलमध्ये असणारा आणि दुसरीकडं अशा पब्लिक स्कूलमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळणारं शिक्षण आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मिळणारं शिक्षण यात कितीतरी अंतर आहे. म्हणून हे गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गोष्ट करत नाहीत, शाळा बंद पाडणार नाही या संदर्भात काही म्हणत नाहीत आणि मुस्लिम विद्यार्थ्यांच्या थकलेल्या शिष्यवृत्तीच्या संदर्भात काही म्हणत नाहीत आणि हे मदरशासाठी आता 2 लाख ते 10 लाख करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. ह्या सगळ्या घोषणा आहेत असं आम्हाला वाटतं.
माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अंतरिम बजेट सादर केलेलं आहे. या बजेटमध्ये दुसरं तिसरं काही नसून जे केंद्र सरकारचे मंत्री, अर्थमंत्री सीतारामन यांनी जे बजेट सादर केलं त्याच पार्श्वभूमीवर आणि त्यालाच लागून हे बजेट सादर केलं. यामध्ये शेतकऱ्यांसाठी आज आपल्याला महाराष्ट्र सरकार जे अजितदादा पवार आणि शिंदे गट विकासासाठी म्हणून भाजपबरोबर गेले, पक्ष सोडून स्वतःचे, की विकास होईल म्हणून हे केलं, तर मग विकास कुठे गेला? आज शेतकरी देशामध्ये नंबर 1चा शेतकरी आत्महत्याग्रस्त राज्य हे ठरले गेलेलं आहे. बेरोजगारी आहे. बेरोजगारीवर काहीच बोलायला तयार नाही आहेत. जे बेरोजगारांसाठी छोटे मोठे उद्योग असतात, त्या उद्योगासाठी यांनी काही निधीची तरतूद केलेली दिसत नाही आहे. फक्त यांचे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लबाडाचं सरकार आहे.
अर्थसंकल्प सादर केला म्हणजे आपल्याला माहिती असेल की अजित पवार अर्थ घोटाळे मंत्री आहेत आणि त्यांचा अर्थसंकल्प म्हणजे इथल्या भांडवलदारांना, बिल्डरांना माफक सुविधा पुरवण्यासाठीच आहे. इथला जो बेरोजगार युवक आहे, शेतकरी आहे, त्यानंतर आशा वर्कर्स आहे, अशा विविध लोकांच्या मागण्या आणि त्यांचा विचार या अर्थसंकल्पात करण्यात आलेला नाही आहे. सोबतच याच्यामध्ये 2023-24च्या अनुषंगाने 24-25चा जो बजेट आहे तो 20%पेक्षा जास्त देण्यात आला आहे. म्हणजे आता यांनी जे काही घोटाळे केले त्या घोटाळ्यामध्ये अमाऊंट वाढण्याची निश्चितता आहे. या सरकारने स्वतःकडील घोटाळे जे उघड झाले आहेत तो पैसा पहिले जनतेमध्ये ट्रान्सफर करायला पाहिजे, जनतेमध्ये तो पारदर्शक केला पाहिजे, ट्रान्सपरंट केला पाहिजे आणि मग अर्थसंकल्प मांडला गेला पाहिजे. मुळात अर्थसंकल्प मांडणारे घोटाळेबाज लोक आहेत. मग या अर्थसंकल्पाला, या देशाला, या महाराष्ट्राला विकास करण्यासारखं काही वाटत नाही.